अठ्ठावीस मार्च, आठ मार्चला निविदा प्रसिद्ध झाली. आठ मार्च दोन हजार चोवीस ला अठ्ठावीस मार्चला निविदा भरायची अंतिम दिनांक होती आणि निविदा उघडायचा दिनांक होती एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस. एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस नंतर आज किती तारीख आहे? नोव्हेंबरची सतरा. सतरा नोव्हेंबर पर्यंत अजून ही निविदा का उघडली नाही याचं उत्तर या राज्यातलं किंवा हे डिजिटल लावणाऱ्यांनी द्यावं धाराशिवच्या जनतेला, उस्मानाबादच्या जनतेला, आणि मग दुसऱ्याला प्रश्न विचारायचे. मला हे सांगायचंय म्हणजे कशामुळे निविदा उघडली नाही, त्याच्यामुळे याची गणित काय होती? फक्त श्रेय घ्यायचं, डिजिटल लावायचे. मग सात सात आठ आठ महिने एका टेंडरची निविदा जर उघडत नसाल तर याला जबाबदार कोण? याचं उत्तर या शहरातल्या जनतेला या लोकांनी देणं गरजेचं आहे. पंधरा वित्त आयोगाचा हप्ता सुरुवातीला जेवढा येत होता त्यात कपात का झाली? त्याच्यामुळे आपली कचऱ्याचं कंत्राटदाराची बिलं निघत नाहीत, त्याची बिलं निघत नाहीत म्हणून कचऱ्याचं काम होत नाही. लाईटच्या बाबतीत, स्ट्रीट लाईटच्या बाबतीत ई एस एस एल म्हणून कंपनी आहे गुजरातची, कोणाच्या संबंधित कंपनी आहे, यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिकेवर करार केलाय आणि ह्या करारानुसार आपल्याला नगरपालिकेला एक बल्ब सुद्धा बदलायचा अधिकार नाही. काय करायचं त्यांनीच करावं लागतं. त्यांनी ऑन ऑफ करायचे, स्विच काढून नेले. मी जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक घेतली, त्यांना विनंती केली की हे जे काम ती कंपनी करत नसेल तर आपल्या आपण नगरपालिका करेल, तुम्ही त्यांना परवानगी द्या. जिल्हाधिकाऱ्यांनी तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवला, पण शासनाने त्याला परवानगी दिली नाही. शासन म्हणतं त्या कंपनीकडूनच काम करून घ्या. म्हणजे हे कोणासाठी चाललंय? ह्या सगळ्या गोष्टी एखादी निविदा अंतिम टप्प्यात आली की त्याची एजन्सी बदलायची, नगरपालिकेकडे काम असले की परत एजन्सी बदलून बीएनसीकडे पाठवायची, बीएनसीकडे पाठवून आपल्याच कार्यकर्त्यांना शिफारशी द्यायच्या आणि त्या कार्यकर्त्यांनी कामं जाणीवपूर्वक करायची नाही. ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक काम न्याय, हे न्याय पुराव्यासहित मी तुमच्यापुढे सांगू शक देऊ शकतो. जाणीवपूर्वक या शहरातल्या लोकांना वेठीस धरायचं आणि त्याचा रोष आमच्यावर आणायचा. हे जर खेळ तुम राजकारण करायचं तर आमच्याशी करायचं. या शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांबरोबर राजकारण केलं तर तुम्हाला शहरातली जनता कधीच माफ करणार नाही. तुम्ही आमच्यावर राग काढायचा म्हणून या शहरातल्या जनतेच्या जीवाशी खेळलात, त्यांच्याशी राजकारण केलं, यासाठी शहरातली जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
आपण ज्या कामांना स्थगिती दिली होती महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये, त्या कामांना यांच्याबरोबर गद्दारीमध्ये सामील झालो नाही म्हणून स्थगिती दिली. त्या स्थगितीच्या विरोधात मी पहिल्यांदा औरंगाबाद उच्च न्यायालयात गेलो, त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयात गेलो. मुंबई उच्च न्यायालयानं निकाल दिला ही स्थगिती उठवा. बाकीच्या सगळ्या विभागाने स्थगिती उठवल्या, पण नगर विकास विभागानं उच्च न्यायालयानं निर्णय देऊन सुद्धा स्थगिती उठवली नाही. म्हणजे ही लोक न्यायालयात सुद्धा आदेश मानत नाहीत. अशा लोक अशी लोक आहेत ती जाणीवपूर्वक त्रास द्यायचा, जाणीवपूर्वक सर्वसामान्य जनतेला वेठीला धरायचं आणि त्याचा रोष आमच्यावर येईल ह्या प्रयत्नातून ही कामं करायची, अशी अनेक अनेक गोष्टी ह्या लोकांनी केलेल्या आहेत. मला आपल्याला एवढं सांगायचंय, एक उदाहरण देतो. आपल्या कसबे तडवळाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं एक वर्षापूर्वी ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची फाईल मुख्यमंत्री कार्यालयाकडे गेली. एक वर्ष होऊन गेलं तरी मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सही केली नाही. बातमी काय येते, मुख्यमंत्री आठ तासात दहा हजार सह्या करतात. मग त्यांना विचारायचंय, आठ तासात दहा हजार तुम्ही सह्या करता तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या फाईलला तुम्हाला सही करायला अडचण काय होती? का ते अदानी अंबानीची फाईल नव्हती म्हणून तुम्ही सही केली नाही? ह्याचाही उत्तर त्यांनी देणं गरजेचं आहे. आपल्या शहरातल्या अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याच्या जागेच्या बाबतीत पशुसंवर्धन विभागाची जागा एक वर्ष त्या पशुसंवर्धन मंत्र्यांनी बैठक घेतली नाही, एक वर्ष, आणि निवडणुकीच्या तोंडावर बैठक घेऊन त्याच्या मंजुरी दिली. पण एक वर्षापूर्वीच त्यांनी जर बैठक घेतली असती तर तो पुतळा आजपर्यंत उभा राहिला असता. प्रत्येक ठिकाणी अडवणूक का, तर आमदार आपल्यावर आला नाही, खासदार आपल्याबरोबर नाही. हे असं जर तुमचं धोरण असेल तर या मला म्हणायचंय, आम्ही तुमच्यावर आलो नाही तर राग आमच्यावर वैयक्तिक काढा, आमच्या सर्वसामान्य माणसावर राग काढू नका. मी मी असेल, खासदार साहेब असतील, आमचे सर्व सहकारी असतील, आम्ही प्रामाणिकपणे या शहराच्या विकासासाठी काम करण्याचा प्रयत्न केला. एवढंच काय सांगतो, आपण चौकाचे सुशोभीकरण केले, या कामात स्वतः तक्रार या लोकांनी केली. स्वतः तर काही केलंच नाही, पण दुसऱ्यांनी कर करतेत म्हणल्यावर प्रत्येक गोष्टीत आडकाठी आणायचं धोरण या पाच वर्षात या सत्ताधारी लोकांनी, सत्ताधारी जे लोक आहेत त्यांनी अवलंबलं आहे. त्यामुळे शहरातील जनतेनं विचार केला पाहिजे की यांच्या कार्यकाळातला मागच्या चौदा ते एकोणीस मधलाही तुम्ही हिशोब घ्या आणि एकोणीस ते चोवीस मधलाही माझ्याकडनं हिशोब घ्या आणि मग ठरवा कोण विकासासाठी करते काम. मी द्यायला तयार आहे हिशोब विकास कामाच्या बाबतीत. नुसतं विकास कागदावर बोलून आणि डिजिटल लावून होत नसतो, प्रत्यक्षात काय झाला हे बघायचं आणि मग विकासावर बोलायचं असं मला वाटतं.
मला पुढे जायचंय. मी एवढं सांगतो, आपण जी भूमिका मांडली ही शहरवासियांची भूमिका आहे, माझी मी शहरातला रहिवासी आहे, माझी हीच भूमिका आहे. पण जाणीवपूर्वक आपल्या शहराच्या विकासाला कोणतर वेठीस धरून अडथळा आणत असेल तर आपण शहर म्हणून सगळ्यांनी त्या लोकांना विरोध केला पाहिजे आणि अशी प्रवृत्ती राजकारणातून हद्दपार केली पाहिजे. आणि अशी राज राजकारणातून प्रवृत्ती हद्दपार करण्यासाठी या राज्यात महाविकास आघाडी सरकार येणं गरजेचं आहे. त्यामुळं मला आपल्याला एवढीच विनंती करायची आहे, आपल्या वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या बाबतीतही मी विधानसभेत प्रश्न मांडला होता. आपल्याला पीएम पीएम आवासची घरकुलं मिळत नाहीत, याबाबतही सरकारला मागणी केली होती, पण सरकारने त्या बाबतीत काय केलं नाही. दुसऱ्या बाजूला कब्रस्तानच्या जमिनीचा मंजुरीचा प्रस्ताव अनेक वर्षा म्हणजे बऱ्याच दिवसापासून शासनाकडे प्रलंबित आहे. त्यासाठी प्रलंबित आहे, त्या जाणकार लोकांना माहित आहे, ते स्टेजवर सांगायची गरज नाही. पण तुम्ही आमच्याकडे या, मगच आम्ही त्याला मंजुरी देतो, ही जी मानसिकता असेल ही मानसिकता निश्चितच चुकीची आहे असं मला वाटतं. त्यामुळं अशा कामाला, विकास कामाला अडथळे आणणाऱ्या लोकांना आपण परत या राज्यात सत्ता द्यायची का याचा विचार आपण केला पाहिजे. कोविडचा काळ असू द्या, नंतरच्या काळात म्हणजे उद्धव साहेबांनी महाविकास आघाडी सरकारने कोविडच्या काळात जे काम केलं हे निश्चितच आज आपण बघतोय की उत्तर प्रदेश सारखी आपली परिस्थिती झाली नाही. महाराष्ट्रात कुठेही जाती दंगली होऊ दिल्या नाहीत. सामाजिक सौहार्द कसं राहील हाच प्रयत्न महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये झाला. आणि या लोकांना परत ज्यांना मुद्दे काहीच नाहीत निवडणुकी पुढे जायला, ते कुठल्या मुद्द्या आधारे निवडणूक लढतात? कोणतरी भाजपचा नेता येतं आणि म्हणतं बटेंगे तो कटेंगे. अरे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलंय आणि या संविधानाच्या प्रस्ताविकेत दिलंय की हे धर्मनिरपेक्ष राज्य राष्ट्र आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे कुठलाच मुद्दा नाही म्हणून धर्मावर ध्रुवीकरण करून धर्माचं दोन धर्मात भांडणं लावून जर तुम्हाला कोण लोक मदत देतील असं जर वाटत असेल तर हे तुमचा गोड गैरसमज आहे. लोकांना सगळं कळतंय आता, तुम्हाला लोकांपुढे जायला कुठलाच मुद्दा नाही, म्हणून लोकां लोकांमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची, जाती जातीमध्ये भांडणं लावायची आणि आपली राजकीय पोळी बाजून घेऊन सत्ता मिळवायचा हा उद्देश या भारतीय जनता पार्टीचा आणि त्यांच्या मित्रपक्षाचा आहे. त्यामुळे बांधवांनो, आपण हा विचार करणं गरजेचं आहे की येत्या वीस तारखेला आपलं भविष्य, आपलं भवितव्य कुण्या लोकांच्या हातात द्यायचंय. मला एवढंच सांगायचंय की येत्या वीस तारखेला आपलं भवितव्य जर चांगल्या लोकांच्या आपल्या सामाजिक सौहार्द शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्राची ओळख कायम ठेवायची असेल तर महाविकास आघाडी सरकार येणं गरजेचं आहे. यासाठी आपण महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायला पाहिजे, एवढंच मला आपल्याला या प्रसंगी सांगायचं आहे. आणि जात जात आपल्याला एवढीच विनंती करतो, येत्या वीस नोव्हेंबरला मागच्या वेळेस दोन मशीन होत्या, यावेळेस एकच मशीन आहे. त्या मशीनवर दोन नंबरला मशाल चिन्ह आहे. या मशालीच्या चिन्हासमोर बटन दाबून आपली परत एकदा सेवा करण्याची संधी द्यावी.